नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आपल्या घरात कुठलीही गोष्ट करताना वास्तुशास्त्राचा विचार आपण सर्वप्रथम करतो आणि याच वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरातील वस्तू या योग्य ठिकाणी योग्य पद्धतीने ठेवल्या जातात, ज्या योगे घरात येणारी शुभता टिकून राहते. आजच्या व्हिडिओमध्ये वास्तुशास्त्रानुसार घर असेल किंवा ऑफिस असेल तर तिथे आपण कॅलेंडर कुठल्या दिशेला लावावे किंवा मग घड्याळ असेल तर तेही कुठे लावावे, कुठे ठेवावे व ते लावण्याची किंवा ठेवण्याची योग्य जागा कोणती, कोणत्या दिशेला ते असावे याबद्दल सविस्तर माहिती बघूया, ज्यामुळे वास्तुशास्त्राचे योग्य ते नियम पाळले जातील आणि हे नियम पाळल्यामुळे आपल्या जीवनात येणारी हानी टळू शकेल. वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक वस्तूला वास्तूत एक ठराविक जागा ठरलेली असते, त्यानुसारच वस्तू ठेवायला हव्यात. आजच्या व्हिडिओमधून याच गोष्टी आपण बघणार आहोत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर जर आपण नवीन असाल तर Utkarsh Jyotish चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कॅलेंडर अर्थातच दिनदर्शिका आणि घड्याळाबद्दल माहिती बघणार आहोत. सर्वप्रथम दिनदर्शिकेबद्दल माहिती जाणून घेऊया. ज्योतिषशास्त्रानुसार या दिनदर्शिकेला अतिशय महत्त्वाचे मानले जाते आणि म्हणूनच महत्त्वाची असलेली ही दिनदर्शिका योग्य दिशेला योग्य पद्धतीने लावली गेली पाहिजे, ज्यामुळे आपल्या घरात प्रगती होते. वास्तूनुसार जुने कॅलेंडर असेल तर ते सर्वप्रथम काढून घेतले पाहिजे आणि मग त्या ठिकाणी नवीन कॅलेंडर किंवा नवीन दिनदर्शिका लावायला हवी. नवीन वर्षाची सुरुवात लवकरच होणार आहे, तेव्हा जुन्या वर्षाची दिनदर्शिका आपण काढून टाकावी व त्या ठिकाणी येणाऱ्या नवीन वर्षाची दिनदर्शिका लावावी. ही दिनदर्शिका आपण लावलेली आहे, वर्षभर ती त्याच ठिकाणी असावी. बऱ्याच घरांमध्ये पाहायला मिळते की कुठेतरी दाराच्या मागे जिथे जागा सापडेल तिथे दिनदर्शिका ठेवली जाते, मात्र ते पूर्णतः चुकीचे आहे. दिनदर्शिका घरात लावण्यासाठी योग्य जागा माहिती करून घ्यावी. दिनदर्शिका अर्थातच येणारा काळ आणि हा काळ शुभ असावा, उत्कर्षाचा, प्रगतीचा असावा असंच प्रत्येकाला वाटत असतं. जिथून जुने कॅलेंडर काढले तिथेच नवीन कॅलेंडर लावावे, जे योग्य दिशेला असेल तर जुन्या वर्षापेक्षा नवीन वर्षात नवनवीन संधी आपल्याला उपलब्ध होतात. शुभ संधी ज्याला आपण म्हणू शकतो. येणारं नववर्ष हे भरपूर नवनवीन संधी घेऊन येणारं, नवीन आशा घेऊन येणारे ठरते. काही गोष्टी आपल्या हातून निसटत जातात तर काही गोष्टींची भर आपल्या आयुष्यात पडते. तेव्हा ही दिनदर्शिका लावायची योग्य जागा एक विशिष्ट ठिकाणी असावी. म्हणजेच आपल्याला आपल्या घरात जिथे जागा रिकामी दिसते तिथे कॅलेंडर लावणं खरंच योग्य आहे का? मात्र वास्तुशास्त्रानुसार ही दिनदर्शिका ठेवण्याचे किंवा भिंतीवर लावण्याचे काही विशिष्ट नियम सांगितले जातात. ते योग्य पद्धतीने लावलं तर आपल्या जीवनात कोणत्याही प्रकारचे नुकसान होणार नाही. आपण कॅलेंडरच्या अनुषंगाने दिशांचा विचार सर्वप्रथम करू.
तुमच्या घरात तुम्ही जर पूर्व दिशेला कॅलेंडर लावलं तर ते तुमच्यासाठी अतिशय शुभ मानलं जातं. पूर्व दिशा ही मुळातच उगवत्या सूर्याची दिशा असल्याने नव्या आशा, आकांक्षा, मानमरातब, धनवृद्धी आणि नवनवीन संधी जीवनात घेऊन येणारी ही दिशा मानली जाते, यशाची दिशा मानली जाते. आणि म्हणूनच हे कॅलेंडर पूर्व दिशेला असेल, पूर्व दिशेच्या भिंतीवर लावलं असेल तर ते बघत असताना बघणाऱ्याचं तोंड देखील पूर्वेला जाते. म्हणजेच पूर्व दिशेची शुभता जी आहे ती आपोआपच प्राप्त होते. मग ते तुम्ही व्यवसायाच्या ठिकाणी लावलं असेल, दुकानात असेल किंवा घरात असेल तर तुम्हाला तुमच्या आर्थिक लाभात फायदा देते. म्हणून नवीन वर्ष लवकर सुरू होणार असून तुम्ही जे कॅलेंडर घेणार आहात त्याला पूर्व भिंतीवर अवश्य लावा. अगदीच तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही कॅलेंडर पश्चिम भिंतीवर लावू शकतात. मात्र कॅलेंडर लावताना दक्षिण भिंतीवर किंवा उत्तर भिंतीवर लावू नये. याचं कारण असं आहे, जी दिनदर्शिका तुम्ही घेणार आहात मग ती दिनदर्शिका श्री स्वामी समर्थ केंद्राची असेल, महालक्ष्मी कॅलेंडर असेल किंवा अन्य कुठलंही कॅलेंडर असेल, त्यावर जर देवदिकांचे फोटो असतील, ती दिनदर्शिका तुम्ही जर उत्तर भिंतीवर लावली तर त्या फोटोंचे तोंड दक्षिणेला येते. जी दक्षिण दिशा यमाची दिशा मानली जाते त्या दक्षिण दिशेकडे देवतांची तोंड असू नयेत. सोबतच जर कॅलेंडर दक्षिण भिंतीवर लावले असेल तर देवदिकांची तोंड उत्तरेला येत असली तरी देखील ज्या वेळेस आपण कॅलेंडर बघतो, हाताळतो, त्यावेळेस आपलं तोंड दक्षिणेकडे येते, जे अयोग्य आहे. दक्षिण मुळात शीण निर्माण करणारी दिशा आहे, त्यामुळे येणारा जो काळ आहे तो आपला अशुभ ठरू शकतो. कुटुंबातील व्यक्तींना त्यापासून त्रास होऊ शकतो आणि म्हणून कॅलेंडर अर्थातच आपला काळ शुभ असावा, नवनवीन संधी घेऊन येणारा असावा आणि व्यक्तीला स्वतःच्या जीवनात एक्सपांड होण्यासाठी मदत करणारा असावा. अशा पद्धतीने तुम्ही जे कॅलेंडर लावणार आहात ते योग्य दिशेला असावं, हे अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. आता हे झालं तुम्ही निवडलंय ते केंद्राच्या किंवा देवादिकांच्या कॅलेंडरबद्दलची माहिती. हे जे केंद्राचे कॅलेंडर आपण निवडतो त्यात श्री स्वामी समर्थ केंद्रात साजरे केले जाणारे सर्व उत्सव, सप्ताह, स्वामींच्या सेवांबद्दल विशेष माहिती दिलेली असते. त्याचबरोबर शुभ दिवसाची माहिती, दिवसभरात असणाऱ्या राहुकाळाची माहिती, जो राहुकाळ काही सेवांसाठी महत्त्वाचा जरी मानला जात असला तरी देखील महत्त्वाच्या कामांना जाण्यासाठी तो वर्ज्य केला जातो, टाळला जातो, त्याचीही माहिती या कॅलेंडरमध्ये दिलेली आहे.
यासोबतच दरमहा लक्ष्मी प्राप्तीसाठी घरात अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद मिळून स्थिर लक्ष्मी चिरकाल राहण्यासाठी जी सत्यनारायणाची पूजा पौर्णिमेला केली जाते तिची माहिती या कॅलेंडरमध्ये उपलब्ध आहे. त्याचबरोबर चंद्रोदय कधी आहे हे देखील माहिती या कॅलेंडरमध्ये आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर 2025ची श्री स्वामी समर्थ दिनदर्शिका पाहिली असेल तर त्यात मागील पेजवर असलेली माहिती अतिशय विस्तृत स्वरूपात आणि उपयुक्त अशीच आहे, ज्यात प्रामुख्याने धनवृद्धीचे, धनसंचयाचे आणि धनरक्षणाचे अनेक उपाय समाविष्ट आहेत. अशी ही दिनदर्शिका आपल्या संग्रही अवश्य असावी. आता ही संग्रही म्हणण्याचा अर्थच हा आहे की या वर्षाची दिनदर्शिका जर आपण घेणार आहोतच, मात्र गेल्या वर्षाची जी दिनदर्शिका आहे ती दिनदर्शिका सुद्धा काही माहितीसाठी उपयुक्त अशीच मानली जाते. मग जर वास्तुशास्त्रानुसार हा नियम सांगितला जातो की ही जुनी दिनदर्शिका लगेच काढून टाका आणि मग त्या ठिकाणी नवीन दिनदर्शिका लावा, हा नियम जरी अतिशय महत्त्वाचा आणि योग्य असला तरी देखील गेल्या अनेक वर्षात जे कॅलेंडर आपण वापरले आहेत त्यात असलेली उपयुक्त माहिती खरोखरच आपल्या कामाची असेल, उपयोगी पडणार असेल तर ती माहिती आपल्याला संग्रही आपण ठेवू शकतो व त्यासाठी संपूर्ण कॅलेंडर तुम्ही जपून ठेवू शकतात किंवा त्याचे जे महत्त्वाचे भाग आहेत, महत्त्वाची माहिती आहे ती कट करून एखाद्या वहीतही तुम्ही चिटकवून ठेवू शकतात, जेणेकरून ते जेव्हा तुम्हाला त्या माहितीची गरज पडेल तेव्हा ती तुमच्या उपयोगी येईल. तसेच जुन्या काळातही या कॅलेंडरचा उपयोग फेकून देण्यापेक्षा बुक्सला कव्हर घालण्यासाठी देखील केला जाईल, तशा स्वरूपाचा देखील तुम्ही त्याचा उपयोग करू शकतात. जुन्या कॅलेंडरचा उपयोग कशा पद्धतीने तुम्ही करतात कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आता कॅलेंडर नवीन वर्षाचं आलं की त्यावर स्वामींचा फोटो असेल तर दररोज आपल्याला कॅलेंडर बघताना स्वामींचे दर्शन होईल. तसंच जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही कॅलेंडरवर 2 ओळी लिहू शकतात, त्यात तुम्ही तुमच्या इष्टदेवतांचे मंत्र किंवा मग सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते हा मंत्र देखील लिहू शकतात. जो लिहिला तर त्याचा फायदा आपल्याला ज्या ज्या वेळेस तुम्ही कॅलेंडर बघाल त्या त्या वेळेस आपोआपच तो जप होईल आणि तुमच्या इष्टदेवतेचा, आराध्य देवतेचा अथवा कुलदेवतेचा आशीर्वाद या मंत्रजपामुळे तुम्हाला लाभेल. दिनदर्शिका ही जितकी पॉझिटिव्हिटीने भरलेली असेल किंवा सकारात्मकता त्या दिनदर्शिकेकडे बघितल्यावर वाटत असेल तर अशी दिनदर्शिका घरातील उदासीनता घालवण्याचे काम करते. दिनदर्शिका वास्तुशास्त्रानुसार जशी महत्त्वाची आहे तशीच ती ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोनातूनही महत्त्वाचीच आहे.
याच अनुषंगाने दिनदर्शिकेवर असलेले जे चित्र उदासीनता निर्माण करणारे नक्की नसावेत. घरात कुठल्याही प्रकारे निगेटिव्हिटी आणणारे नसावेत. उगवत्या सूर्याचे चित्र, देवादिकांचे चित्र, हिरवळ यासारखे असावेत. दिनदर्शिका अर्थातच आपला येणारा काळ आणि हा काळ जर तुम्ही तुमच्या घरात स्थापन करताय दिनदर्शिकेच्या माध्यमातून, तर तो योग्य दिशेला, योग्य पद्धतीने, योग्य स्वरूपात असेल तर तुम्हाला तुमच्या जीवनात त्याचा नक्कीच फायदा होईल. कॅलेंडरचा महिना बदलला की लगेच कॅलेंडरचे पेजही बदललं पाहिजे, कारण त्यामुळे तुम्ही काळाबरोबर चालतात आणि तुमच्या जीवनात कायम सकारात्मकता येते. म्हणून ही गोष्ट तितकीच महत्त्वाची. आता हे झालं दिनदर्शिकेबद्दलची माहिती. आता आपण घड्याळाबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया. घड्याळ ठेवण्यासाठी किंवा घड्याळ लावायची योग्य दिशा कुठली हा प्रश्न बऱ्याच लोकांना पडतो. घड्याळ म्हणजे आपली वेळ. घड्याळाचे काटे योग्य दिशेला फिरत असले तर आपली वेळही योग्य असते आणि म्हणूनच घड्याळ हे जीवनात महत्त्वाचे काम करणारे मानले जाते. घड्याळ लावण्यासाठी सर्वोत्तम दिशा मानली जाते ती म्हणजे उत्तर दिशा. उत्तर दिशा ही धन आणि समृद्धीची देवता असलेल्या कुबेराची दिशा मानतात आणि म्हणूनच तुमची वेळ जर चांगली असेल तर तुम्हाला तुमच्या घरात धनवृद्धीला कमतरता भासत नाही आणि म्हणूनच घड्याळ पूर्व किंवा उत्तर भिंतीला लावलेले असावे. योग्य दिशेला असलेले घड्याळ हे आर्थिक अडचणी दूर करणारे ठरू शकते. व्यवसायाच्या ठिकाणी जर लावले असेल तर व्यवसायातही वृद्धी होण्यास मदत होते. अशा पद्धतीने घड्याळ आणि कॅलेंडर योग्य ठिकाणी लावल्यास तुमच्या जीवनात येणारा काळ आणि वेळ दोन्हीही योग्य असून कुठल्याही प्रकारची हानी टाळू शकेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी आपले मनपूर्वक धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आवडला तर लाईक आणि शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.